देशातील कोणत्याही समाजापुढे गेलं तरी गेल्या सत्तर वर्षात तुमच्यावर खूप अन्याय झाला आहे, तुम्हाला काँग्रेसने खूप दुर्लक्षित करून ठेवलंय, अशा प्रकारची भाषणं ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांची एकूण भाजपची टीम करते. असंच भाषण त्यांनी वाशिममध्येही केलं. वाशिममध्ये एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी बंजारा समाजाला उद्देशून असं म्हटलं की काँग्रेसने तुम्हाला दुर्लक्षित ठेवलं गेल्या सत्तर वर्षात. पण वास्तव काय आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवण्याचा बहुमान हा बंजारा समाजाला मिळाला आहे. सुधा वसंतराव नाईक हे बारा वर्ष सलग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर सुधाकरराव नाईक सुद्धा दोन वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तसेच वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्री असताना जे काम केलं त्या कामाला सन्मान म्हणून महाराष्ट्र राज्याचा कृषी दिन देखील वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनीचा असतो. म्हणजे वसंतराव नाईक हे बंजारा समाजाचे एक महत्त्वपूर्ण नेते महाराष्ट्रातील होते आणि त्यांना काँग्रेसने सलग बारा वर्ष मुख्यमंत्रीपदाची संधी दिली. शिवाय त्यांचा जन्मदिवस हा कृषी दिवस म्हणून महाराष्ट्रात साजरा केला जातो. असं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे असं का बोलले असतील? तर जाणीवपूर्वक समाजांमध्ये तेढ निर्माण करणे ही भाजपची जुनी रणनीती आहे. वास्तव काय आहे आज? वास्तव हे आहे की या देशातील प्रत्येक गरीब माणूस, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, हा उपेक्षित आहे. आजही प्रत्येक गरीबाला आपल्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडली तर त्याच्यावर औषध उपचार कसे करायचे, त्याचा खर्च आपल्याला परवडेल का नाही, ही भीती असते. ती भीती दूर करणं हे आजच्या सरकारचं मूळ कर्तव्य आहे. पण ते लक्षात न घेता सरकार मात्र समाजामध्ये तेढ निर्माण करण्यातच मग्न आहे, याचं दुःख वाटतं. किंबहुना भविष्यात थोडी तरी सुधारणा होऊन सरकार हे असे वक्तव्य करणं बंद करेल ही अपेक्षा.